शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ आपण थोडा वेगळा बनवला आहे. धवल फ्लॉवरला बाजारभाव समाधानकारक असून देखील धवल फ्लॉवरचे पैसे होत नाहीत, ही मोठी शोकांतिका आहे. आजचा आपला व्हिडिओ धवल फ्लॉवरविषयी असणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजची फ्लॉवर बाजारभावाची परिस्थिती समाधानकारक चांगली आहे असे म्हणता येईल. बाजारभावाची परिस्थिती चांगली असून देखील धवल फ्लॉवरचे पैसे होत नाहीत. शेतकरी मित्रांनो, 2 महिन्यापूर्वी म्हणजेच जुलै महिन्याच्या एंडला आणि ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच जवळजवळ 70 ते 80% शेतकरी बांधवांनी धवल फ्लॉवरच्या लागवडी केल्या. आज बऱ्याच शेतकऱ्यांच्या फ्लॉवरची काढणी, हार्वेस्टिंग चालू आहे. काही शेतकऱ्यांची काढणी होऊन गेलेली आहे, काही शेतकऱ्यांची काढणी चालू आहे. बरेचसे धवलचे प्लॉट चालू व्हायचे आहेत. आजची धवल फ्लॉवरची शेतामधील परिस्थिती पाहता अतिशय चिंताजनक आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला धवलचे प्लॉट पाहायला मिळतील. प्लॉटवर करप्याचा अटॅक मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही फ्लॉवरचा गड्डा पाहू शकता. गड्ड्याचे पूर्णपणे साबुदाणे झालेले आहेत. गड्डा फुटला आहे. गड्ड्याला केस निघालेत. गड्डे पिवळे झाल्याचे पाहायला मिळतात. धवल फ्लॉवर 1.5 महिन्याच्या झाल्यापासून त्यांना करपा मोठ्या प्रमाणात चालू होतो. हा करपा स्प्रे फवारणी घेतल्यावर जळतो, कंट्रोल होतो, परंतु वातावरणातील बदलामुळे तो पुन्हा येतो. वारंवार येणाऱ्या करप्यामुळे झाडाची ताकद पूर्णपणे कमी होते, झाडाची प्रतिकारशक्ती कमी होते, त्यामुळे झाडांची वाढ थांबते. झाडाची वाढ थांबल्यामुळे तयार होणारा फ्लॉवरचा गड्डा लहान राहतो. खराब वातावरणामुळे झाडात प्रतिकारशक्ती नसल्यामुळे फ्लॉवरचा गड्डा फिंगरला जातो. गड्ड्यावर साबुदाण्यासारखे लहान गोल तयार होतात. आज मार्केटमध्ये विक्रीसाठी येणाऱ्या धवल फ्लॉवरमध्ये 20 ते 30% धवल फ्लॉवर बऱ्यापैकी जेमतेम क्वालिटीच्या येतात. बाकीच्या धवल फ्लॉवर 2 नंबर क्वालिटी, 3 number quality, 4 number quality अशा प्रकारच्या येतात. परिणामी फ्लॉवरला क्वालिटी नसल्यामुळे त्या फ्लॉवरची विक्री कमी होते. धवल फ्लॉवरला क्वालिटी नसल्यामुळे बाजारभावात मोठा फरक पडतो. 1 एकर फ्लॉवरमध्ये 250 ते 300 गोणीचे ॲव्हरेज अपेक्षित असते, ते भेटत नाही. शेतकरी मित्रांनो, 2026च्या फ्लॉवर लागवडीच्या सीझनमध्ये जुलै ऑगस्ट या सीझनमध्ये फ्लॉवरच्या योग्य व्हरायटीची निवड करा, जेणेकरून नुकसान होणार नाही. आज मोठ्या प्रमाणात धवल फ्लॉवर उत्पादकांची नुकसान झाल्याचे पाहायला मिळत आहे. अशी नुकसान होऊ नये, होऊ देऊ नका. खर्चाचा आढावा घेतला तर एकरी 50 ते 60 हजार रुपये फ्लॉवर प्लॉटला खर्च पिकवायला लागतो. मित्रांनो, खर्चाचा पण थोडा विचार करा. 3 महिन्याचा कालावधी देखील फेल जातो. पैसे न झाल्यामुळे पुढील पिकाचे नियोजन कोलमडतंय. त्यामुळे इथून पुढे ज्या व्हरायटीची तुम्ही लागवडीसाठी निवड करणार आहात ती व्हरायटी लागवडीसाठी त्या पिरियडसाठी योग्य आहे का, त्या व्हरायटीचा लागवडीचा पिरियड योग्य आहे का, याची खात्री करूनच लागवड करा. विशेष म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांच्या धवल फ्लॉवर सप्टेंबर महिन्यामध्ये काढणीला, हार्वेस्टिंगला आल्या होत्या. मित्रांनो, सप्टेंबरमध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात असतो. पाऊस हा धवल फ्लॉवरच्या काढणीच्या वेळेस चालत नाही, याची सर्व शेतकरी बांधवांनी दखल घ्या. पाऊस असल्यामुळे, भिजल्यामुळे धवल फ्लॉवर ट्रान्सपोर्टमध्ये टिकत नाही आहेत. त्यांची टिकवण क्षमता कमी राहते, त्यामुळे त्यांना बाजारभाव कमी कमी मिळतो. याची देखील काळजी घ्या. आपण धवलचे हे जे 2-3 प्लॉट पाहिले त्या 2-3 प्लॉटची कंडिशन सेमच पाहायला मिळते. महत्त्वाची सूचना, धवल फ्लॉवरची व्हरायटी चुकीची आहे, धवल फ्लॉवरची व्हरायटी खराब आहे असं मी सांगत नाही. धवल फ्लॉवर उत्तमच आहे, परंतु तिचा लागवडीचा कालावधी योग्य आहे का, लागवडीचा पिरियड लागवडीसाठी योग्य आहे का, याची शेतकरी बांधवांनी माहिती घेऊनच लागवड करा, जेणेकरून आपली नुकसान होणार नाही. धन्यवाद.